वेदांतिका माने यांच्या उपस्थितीत इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूर शक्तीचा पदग्रहण सोहळा संपन्न. समाजसेवेच्या क्षेत्रात महिलांच्या पुढाकाराचा नवा अध्याय लिहित कोल्हापुरातील इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूर शक्तीचा नूतन पदाधिकारी पदग्रहण सोहळा शिवसेना खासदार धैर्यशील माने यांच्या पत्नी आणि समाजसेविका वेदांतिका धैर्यशील माने यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरलेल्या चार्टरचे वितरण डिस्ट्रिक्ट चेअरमन उत्कर्षा पाटील यांच्या शुभ हस्ते झालं. डिस्ट्रिक्ट ई एस ओ हर्षदा मराठे या प्रमुख पाहुण्या म्हणून या सोहळ्याला उपस्थित होत्या. यावेळी क्लबच्या नूतन पदाधिकाऱ्यांचे पदग्रहण आणि शपथविधी संपन्न झाले. क्लबच्या अध्यक्षपदी अमृता पारेख, सचिव सपना नकाते, खजिनदार प्रशांती जाधव, I S O Roshni Shah, संपादक सायली पारेख, उपाध्यक्ष निकिता भंडारी, संयुक्त सचिव स्नेहल जाधव, संयुक्त खजिनदार प्राची जाधव, संयुक्त I S O Ankita Joshi, C L C C Apurva Kothari आणि कार्यकारिणी सदस्यपदी नेहा गारगटे, नेहा पारेख यांनी पदभार स्वीकारला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शीतल गुलवानी आणि प्राची जाधव यांनी केले. या सोहळ्यात क्लबच्या सेवा प्रकल्पांची रूपरेषा मांडत महिला सक्षमीकरण, शिक्षण, आरोग्य आणि पर्यावरण संवर्धन या क्षेत्रात सक्रिय योगदान देण्याची ग्वाही पदाधिकाऱ्यांनी दिली.